आपली एक सबस्क्रायबर ताई आहे, त्या ताईने आपल्याला कमेंटमध्ये कमेंट करून विचारलेलं आहे की ताई ब्लाऊज शिवला मी, खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे, फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर आलेली आहे, पण तो ब्लाऊज आपल्याला इथे खांद्यामध्ये चढतच नाही आहे, म्हणजे इथे जो आहे तो टाईट होतोय. आता ब्लाऊज इथे आर्म होलला किंवा मुंड्याला जर घट्ट झाला तर तो इथून चढणार नाही. तर तो का होतो किंवा फिटिंगमध्ये तुम्ही जर ते फिटिंग टाकताना मुंडा मोजला नसेल तरीसुद्धा तुम्हाला ब्लाऊज जो आहे तो फिटिंग करताना किंवा ब्लाऊज फिटिंग झाल्यानंतर जेव्हा तुम्ही तो घालाल, मग तो क्लायंटचा असो किंवा स्वतःचा असो, तर तुम्हाला इथे प्रॉपर जर फिटिंग आलं नसेल तर ते घट्ट होऊ शकतो. मग इथून ब्लाऊज तुमचा चढूच शकत नाही, दंडातून वरती ब्लाऊज चढतच नाही, खांद्यामध्ये इथे आर्महोलला येऊन आपला मुंड्यामध्ये ब्लाऊज अडकतो. तो का होतो हे आपण आज पाहणार आहोत. सो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, स्किप न करता पहा. सगळ्यात अगोदर ब्लाऊज फिटिंग करता तुम्हाला काय करायचं आहे, हा टेप आहे. आता मी स्वतःचंच माप घेऊन दाखवते तुम्हाला की तुमच्या लक्षात ती गोष्ट त्याच वेळेला येणार आहे. आता बघा, मुंड्याचं माप मी घेते उजव्या हाताचं, उजवा मुंडा जो आहे तो इथे बरोबर आपल्याला घट्ट टेप पकडायचा आहे. तर हा टेप पकडल्यानंतर इथे बघा 17 इंचावरती आपल्याला मुंडा येत आहे. 17 इंचावरती आपला फुल राऊंड मुंडा आहे तो आलेला आहे. ह्याचा निम्मा भाग म्हणजे आपल्याला हा 8.5 इंचावरती येणार आहे. हे पहा, 8.5 इंचावरती येणार. उलटा स्टेप दिसतोय तुम्हाला कारण फ्रंट साईडने कॅमेरा आहे. सो 8.5 इंच आपल्याला निम्मा मुंडा मिळालेला आहे. आता अर्धा मुंडा जर आपल्याला 8.5 इंच मिळालेला असेल तर ब्लाऊज फिटिंग करताना हा एक ब्लाऊज मी आता फिटिंग करून ठेवलेला आहे, जस्ट फिटिंग केलेला आहे. त्याचं फिटिंग बघा किती प्रॉपर आणि फिनिशिंग सोबत झालेलं आहे. आर्म होलच्या इथे सुद्धा प्रॉपर झालेला आहे. आणि तुम्ही जे म्हणता इथे तुम्हाला प्रॉब्लेम होतो, इथे जेव्हा तुमचा ब्लाऊज फसतो त्यावेळेला अजिबात तो मुंड्यातून चढत नाही आणि तेच त्या ताईसोबत झालेला आहे, प्रॉब्लेम हाच तिला झालेला आहे. सो इथे तुम्हाला मुंडा मोजताना किंवा फिटिंग टाकताना सगळ्यात अगोदर मुंडा जो आहे तो मोजून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता हे 39 साईजचं ब्लाऊज आहे आणि 39 साईजला आपला हा टोटल मुंडा आहे तो किती येतोय ते पाहायचं आहे. क्रॉसमध्ये तुम्ही असं हे मोजू शकता किंवा खेचून थोडंसं मोजू शकता. हे पहा, तर बरोबर इथे हा 8.5 इंचाचा मुंडाचा घेर आलेला आहे. आता 8.5 इंचाचा मुंडाचा घेर आलेला आहे. माझं ब्लाऊज 36 इंचाचा आहे तरीसुद्धा 8.5 इंच आलेला आहे. त्याचं रिझन सांगते तुम्हाला. कधी कधी क्लायंट आहे त्याचे दंड फॅटी असतात, कधी कधी दंड बारीक असतात. दंड फॅटी असले की लहान साईजला सुद्धा मोठा मुंडा येऊ शकतो आणि साईज मोठी असून सुद्धा दंड बारीक असतील तरी सुद्धा त्यांना तोच मुंडा येऊ शकतो. सो तुम्हाला हा मुंडा मोजून घ्यायचा आहे आणि फिटिंग टाकताना हा मुंडा मोजल्यानंतर इथे मार्किंग करायचं आहे. या केसमध्ये सरळ तुमचं फिटिंग आलं तर ब्लाऊज तुम्हाला सरळ बसेल आणि परफेक्ट बसेल. आणि असं जर तुमचं इथे फिटिंग गडबड झाली, इथे आतल्या साईडला सरकून जर फिटिंग आली तर तुम्हाला मात्र मुंड्यामध्ये ब्लाऊज घट्ट होणार आहे. सो या पद्धतीने तुम्ही फिटिंग नक्कीच टाकून बघा मुंडा मोजून.